नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत Navra Maza Navsacha 2 MOVIE बघण्यासाठी. तर चला, तर मला एक सांगायचं होतं. आतापर्यंत मी घरात कोणालाच सांगितलं नाही आहे, फक्त तयारी करायला सांगितलेली आहे. घरातले जाम वैतागलेत माझ्यावरती, कुठे जायचं आहे कुठे जायचं आहे. मी फक्त सांगितलं तयारी करा. घरची पण गंमत बघूया थोडीशी, आणि सगळ्या गाडीत बसल्यानंतर एक गंमत होईल, ते एक बघूया. सरप्राईज द्यायचं, दरवेळेला काय सांगून जायला हवंय ना, तर आज सरप्राईज आहे. घरचे वैतागलेले आहेत खूप. आज बऱ्यापैकी ऊन पडलंय. नवी मुंबईतले रस्ते एकदम सुंदर आहेत, रहदारी कमी, शांतता. संध्याकाळी 7-7:30 वाजले की बरीचशी शांतता असते इथे. जास्त कमर्शियल एरिया आहे इकडे.
कुठे चाललोय आपण? कसलं सरप्राईज आहे?
चल ना तू, फक्त सांगतो तुला मी कसलं कुठे कसलं सरप्राईज आहे. सरप्राईज कधी बघायचं आहे सांगू काय?
चला मग. सांग.
कसलं सांग
कुठे नेतोय? कोणता सरप्राईज आहे?
ते तुला काय करायचंय?
पप्पा नेहमी असंच करतात.
सांग तर.
नाही सांगणार मी.
अरे सांग.
सांग आम्हाला कुठे जातोय आपण?
आता तुम्ही तयारी करून आलायत ना,
मग आलोय.
हो,
मग ते दरवेळेला काय सांगायला पाहिजे?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तरी पण काय कोण असेल, कुठला सरप्राईज असेल? आज शुक्रवार आहे.
शॉपिंग असेल.
शॉपिंग असेल, पिक्चर असेल, पिक्चर असेल.
जे शॉपिंग कसली, पिक्चर कुठला असू शकतो? पिक्चर सचिनचा.
कुठचा? मराठी? मराठी का हिंदी?
मग कोणता पिक्चर बघायचा आहे? नवरा माझा नवसाचा.
नवसाचा 2.
2.
मग मजा येईल ना बघायला?
हो, चला मग आता.
हो, चला मग.
हां चला मग बघूया गंमत जम्मत. मॉलमध्ये पण थोडीशी शॉपिंग करूया आणि मूवी पण बघूया. चला.
चला.
बघा कसे गरम गरम समोसे खातायत.
या समोसे खायला.
भूक पण लागली होती ना, बरं केलं ना त्यांना इंदू वडापावचा समोसा आणलेत. हे बघ किती छान असतात कुरकुरीत समोसे एकदम.
हो, मस्त.
खाऊन बघितले की नाही?
बघितले. एक घे.
त्याला नाही आवडत समोसा खायला. तुला आवडतात ना, तू खा.
मला आवडतात जाम.
हा, तू खा मग असा समोसा. हा पण घे पाहिजे तरी एक.
नको, मला एकच बस.
वैष्णवी तुला घे एक ग, खाऊन बघ टेस्ट.
घेतलाय.
पिक्चर आहे 7:15चा आणि आज फक्त 99 रुपयात आपल्याला तिकीट मिळालेलं आहे. आज काय आहे?
फ्रायडे.
शुक्रवार.
शुक्रवार आणि 99 रुपये तिकीट मिळालं. 99 रुपये तिकीट काय मिळालं माहिती आहे का?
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 सांगेन नंतर, गंमत आहे ती. 4 तिकीटं 99 रुपयात मिळालेली आहेत. आता बघू मग.
हाऊसफुल आहे पिक्चर आज सगळीकडेच.
भरपूर हाऊसफुल असेल ना? अच्छा, सरप्राईज मी देतो आणि तुला माहिती हाऊसफुल आहे. कमाल आहे तुझी.
मग मी बघितलं.
हा हो का? कशावर बघितलं?
मला कसं माहिती की सरप्राईज देणार आहे ते?
अच्छा, नाही नाही नाही, दरवेळेला काय सांगून नसतं यायचं. मग मी काय सांगितलं, सरप्राईज देताना मग मजा येते ना, डायरेक्ट सरप्राईज द्यायचं.
मी कपडे तरी चेंज करून आली असती ना, असं डायरेक्ट कसं सरप्राईज देणार?
आता ऑफिसचे कपडे पण चांगलेच असतात, कोण नाही म्हणतं तुला, हे पण चांगलेच आहे. काय साडी घालणार होती? तर आज काय माहिती आहे, 99 रुपये तिकीट मिळालं. वर्ल्ड सिनेमा डे म्हणून आपल्याला 99 रुपये तिकीट मिळालं आहे 2024 मधला वर्ल्ड सिनेमा डे.
काय आहे आज?
परवाशी बऱ्याच ठिकाणी बघतो तिकीट ऑनलाईन मिळतात काय, पण सगळीकडे फुलच आहे नवरा माझा नवसाचा. आणि 99 रुपयात असल्यामुळे बहुतेक सगळेच थिएटर फुल आहेत. मुश्किलीने मला 4 तिकिटे मिळाली आहेत, ते पण मागे 2 पुढे 2 असे करून. आता बघू, पिक्चर तर बघायचा आहेच सचिन साहेबांचा, आणि त्यात स्वप्नील जोशीसुद्धा आहेत, तर ती एक नवीन गंमत असेल. मागच्या वेळेला पिक्चरमध्ये गाडी चालवता चालवता माझी बायको काय म्हणते माहिती आहे का, मला गाडी चालवायची आहे. तुम्हाला काय वाटतं, द्यायची? कमेंट्स करा काहीतरी. तिने कधी आयुष्यात गाडी चालवली नाही, पण इच्छा भरपूर आहे. आता द्यायची का, का शिकवायचं? कमेंट्समध्ये सांगा. भरपूर ट्रॅफिक आहे
कुठे जातोय कुठे आपण नक्की?
पनवेलला, ओरियन मॉलला पिक्चर बघायलाच जातोय तिथे.
ट्रॅफिक केवढं आहे?
हा, हे सिग्नलला ट्रॅफिक असतात नेहमी. पनवेल सिटीमध्ये एंट्री मारली की ट्रॅफिक थोडंसं होतं. आत्ता आम्ही आलो आहेत PVR मॉलमध्ये, ओरियन मॉलमध्ये. जाणार आहोत वरती PVR सिनेमाला. सेल 50% सेल लागलेत सगळीकडे. ओरियन मॉल पनवेल, बरीचशी गर्दी आहे. आमची घराटी मंडळी चालली आहेत शॉपिंगला.
ह्याला म्हणायचंय की आम्ही एकटे कसे जाणार, मूर्ती घेऊनच जाणार ना?
हा.
नवसाची मूर्ती आहे आमची.
मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
म्हणजे?
म्हणजे त्याचं काय आहे ना.
अगं भक्ती, राहू दे, त्यांना काम आहे.
नाही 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 नाही, तुमचं.
तर अशा प्रकारे आम्ही MOVIE बघितला. खूप छान आहे, खूप कॉमेडी आहे. तर तुम्ही पण नक्की बघा. चला, पुन्हा भेटू पुढील ब्लॉगमध्ये. धन्यवाद आणि लाईक.